सिग्नल दाखवतोय. खाली पण बघा कॅमेरा लावलाय. आणि समोर आहे तलाव. हे बघा किती, 1, 2, 3, 4, 4 असे डबे आहेत छोटे छोटे. एका डब्यामध्ये 12 12 माणसं बसतात. 12 के 12 बाजू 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 पडते 4 50. नमस्कार मित्रांनो, मी shirambekar या माझ्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर थंबनेल टायटलवरून तुम्हाला समजलंच असेल, तर आज चाललो आहे मी विरारला जीवदानीच्या मंदिरामध्ये. तर आता आहे मी विलेपार्ले स्टेशनला. 12 वाजून 15 मिनटं झालेत आणि फास्ट ट्रेन आता अंधेरीवरून आपल्याला पकडायची, विरारला जाणारी. काहीतरी 6 वरती लागते तिथे ट्रेन. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तिकीट वगैरे काढून झाले आणि एकाची तिकीट आहे 30 रुपये विरारला जाण्यासाठी. तरी बघा सांताक्रूज ते विरार. आणि माझ्याबरोबर माझी आई आहे. तर आई आले गावावरनं. फायनली आपण आता अंधेरी स्टेशनला उतरलोय. हे बघा, हे अंधेरी स्टेशन आहे मित्रांनो, किती मोठं आहे. अंधेरी, दादर, चर्चगेट, ही भरपूर अशी मोठी मोठी स्टेशन आहेत. आता आपल्याला विरार पकडायचे फास्ट ट्रेन. 4 वरती स्लो ट्रेन लागले जाणारी आणि 6 वरती फास्ट आहे. 6 वरती जाऊन आपण पकडूया. चला. आणि आपल्या बरोबर आहे आई. आई इकडे बघ, आई हाय कर. आता विरारला जाणारी ट्रेन लागले 1 वाजून 7 मिनिटांनी. फास्ट ट्रेन आहे, 6 वरती लागते अंधेरीला. तर दुपारचा वाजला आहे आता 1 वाजून 7 मिनिटं झाले. आणि दुपारचे 2 वाजले. आता गाडी आपली नालासोपारा स्टेशनला पोहोचली. पुढचं स्टेशन आहे स्टेशन. पुढचं स्टेशन विरार, लास्ट स्टॉप विरार. आपल्याला तर विरारला उतरायचं आहे. चला.
चला, आपण आता फायनली स्टेशनला उतरलोय, विरार स्टेशनला. आता शेअरिंग ऑटो पकडूया आणि मंदिरामध्ये जाऊया. कुठे ऑटो लागतात काय माहिती. ते दिसते काय? हे बघा मित्रांनो, वरती जीवदानीचं मंदिर डोंगरामध्ये. स्टेशन दुपारचे 2 वाजलेत, भरपूर गर्दी आहे. आणि विरार मधलं तिकीट काउंटर. चला, आपण आता झटपट रिक्षा पकडूया. शेअरिंग रिक्षा आहे, शेअरिंग रिक्षाने गेलात तर 20 रुपये. चला बस. शेअरिंग रिक्षा इथे बाहेर उतरलात ना की इकडे शेअरिंग रिक्षा इकडे लागतात. एकाचे पैसे आहेत 20 रुपये आणि असं तुम्ही पर्सनल रिक्षा करून गेलात तर थोडे जास्त घेतील पैसे. भरपूर भरपूर ऊन आहे विरारला, जबरदस्त असं ऊन आहे. टोपी आणायला विसरलो मी. ते बघा वरती मंदिर, आपल्याला आता तिथे जायचं.
पांढरा काय करायला?
इकडे असे स्टॉल आहेत, स्टॉल लागले, दुकान आहेत, प्रसादी वगैरे, तिथे फुलं वगैरे.
गावठीसारखं झाड जंगल.
चला, आता आपण रोपने जातोय. तर मेन एंट्री आहे इथनं, पाठीमागे दिसते. तर चला, त्यासाठी बघा ही कुपन देतात अशी. चप्पल ठेवली इथे. ही बघा, ही मेन एंट्री आहे आतमध्ये जाण्याची. चला, आता आतमध्ये जाऊया. मी फर्स्ट टाइम जातोय लिफ्टनी. ह्याच्या आधी 2 वेळा गेलो होतो ना मित्रांबरोबर, तर आम्ही चालतच गेलो होतो. तर आई आहे त्यामुळे रोपने जातोय आपण, लिफ्टने जातोय. चला, तर बघा इथं आतमध्ये आलात ना मित्रांनो, तर इथेच आहे समोर तिकीट काउंटर, देणगी कक्ष. तर दोघांचे 500 रुपये. चला, हे बघा, तिथे जाऊन काढावे लागते पहिल्यांदा. ही बघा मित्रांनो, अशी लिफ्ट आहे.
पायऱ्या दाखवायला बघितलं नाही.
अभिषेकाची वेळ पहाटे 4 वाजता आणि अभिषेकाचे सामान. आरतीची वेळ आहे सकाळी 5:30 वाजता आणि दुपारची वेळ आहे 12 ते सायंकाळी 7:30 वाजता. हे बघा, अशी वेळ आहे. ह्या वेळेवरती तुम्हाला आरती वगैरे भेटेल.
मस्तपैकी एका डब्यामध्ये 12 लोक बसू शकतात. असे तिथे 4-5 डबे आहेत. तर माते की जय, आई एकवीरा माते की जय. बाबू. हे बघा किती, 1, 2, 3, 4, 4 असे डबे आहेत छोटे छोटे. एका डब्यामध्ये 12 12 माणसं बसतात. 12 के 12 बाजू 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 पडते 4, 50 पकडा, 50-60. काय नजारा दिसतोय समोरचा, भारी भारी जबरदस्त. पटरी बघ ना कशी आहे लिफ्टची. समोर आहे ते विरार पूर्ण शहर. आणि ही बघा, ही दुसरी आहे. अशा दोन आहेत, जाण्यासाठी तिकडनं, येण्यासाठी इकडनं. तिथे बघा खाली असे दोन पाटे उडले. ही बघा गेली, ती वरून आले, हे वरती जाते. भारी, खूप भारी सुविधा केली. इथे कॅमेरा लावलाय. ते वरती दिसते ते जीवदानी मातेचं मंदिर बघा. 15 मिनिटात आपण पोहोचलो फायनली. आणि चालत गेलात तर एक एक नाहीतर 1.5 तास लागत असेल, दीड. हे बघा मंदिर. आणि आता वाजले किती? वाजले 2:43 झाले. तर मित्रांनो, एकाची तिकीट आहे 250 रुपये. चला जाऊया आता बाहेर.
हा बघा समोरचा नजारा किती भारी दिसतोय. हे पूर्ण विरार.
माझी मुंबई.
बघा आपण कुठून आलो, तिथून आलो. ही अशी लिफ्ट आहे, रोपवे. ही बघा, ही बघा लिफ्ट. आठव्या माला. लाईन बघा केवढे लागले मोठीच्या मोठे. हे बघा लाईन. असे पक्षी आहेत, पोपट वगैरे आहेत. बघू आता कोणते कोणते पक्षी आहेत. भारी मस्त हवा सुटली, थंडगार हवा. हा बघा पोपट तिकडे उडाला, गेला रे गेला, त्या साईडला गेला.
गेला गेला त्या साईडला गेला. मोठा आहे
ते एक पोपट दिसला आणि इथे एक वरती पोपट हाय बसलाय, दाखवतो तुम्हाला. हा बघा,
गेला.
जाळीमुळे दिसणार नाही एवढा क्लिअर. तो बघा बसलाय.
मेली बिडी आहे.
इकडे पण आहेत. ते काय घातलंय त्यांना खाणं? सूर्यफुलाच्या बिया
पोरा बघ, पोरा बघ.
आणि काकडी आणि गाजर आहे त्या परातीमध्ये. चालत का इथे पण एक देवी आहे, बारोडा देवी. चला दर्शन घेऊया. शौचालय इकडे जाण्याचा मार्ग आहे. इथे पण एक मंदिर आहे, बघूया कोणतं मंदिर आहे. ओम नमो भगवती वासुदेवाय नमः. गोमाता रे.
जरा फोटो काढा.
ते मैदान बघ कसलं बाहेर आहे ना, वानखेडे स्टेडियम.
मस्त जोक मारा रे. या.
का बघ मैदान, का बघ मैदान बघ.
आणि समोर आहे तला. चहा वगैरे भेटते ते वरती. इथे ना समोर ना पैसे लावायचे, जे आपल्या काय मनामध्ये काही इच्छा असेल ना ते इथे बोलायचे, पूर्ण होते.
हे आहे मंदिर समोर महाकालीचं मंदिर आहे, देवी मंदिर महाकाली. आणि इकडे आहे कालभैरवचं मंदिर आहे. चला दर्शन घेऊन ये. बघा पैसे वगैरे लावायचे ते आपल्या आतमध्ये इच्छा असेल ती पूर्ण होते पैसे लावल्यावरती. पैसे इथे चिकटवायचे दगडावरती, ऑटोमॅटिक चिकटून जातात. हे बघा पैसे लावले. आणि कालभैरवचं मंदिर आहे. आणि इकडे महाकाली देवीचं आहे. चला दर्शन घेऊया. कानामध्ये वाघाचे सांगायचे, जी आपली इच्छा असते ना ते सांगून टाकायची, आपली इच्छा पूर्ण होते.
सगळ्या घे बायला दाखवायला. पाठवून घेईल बायला, पाठवून ये.
दर्शन घेऊया काल भैरव. हे बघा इकडे असे डबे ठेवलेत बॉटल वगैरे टाकण्यासाठी, कचरा करू नका. इकडे कंपल्सरी लिहिलंय श्री जीवदानी देवी मंदिर परिसरात प्लॅस्टिक पिशवी वापरण्यास बंदी आहे. तर प्लॅस्टिक पिशवी आणल्या असाल तर इकडे असे डस्टबिन ठेवलेत, त्या डस्टबिनमध्येच कृपया टाका मित्रांनो.
दोन घे पुढ्या
तर इकडे प्रसादी वगैरे भेटते, प्रसादी घेऊया आपण इथेच.
ताईच्या पोरग्याला घे ने आजूबाजूची दोन घे पुढ्या तिकडं
पिण्याचं पाणी आहे, पिण्याचे पाणी फिल्टरचं बाहेर. आणि तिकडे हात धुण्यासाठी. हे कसं आहे? हे 50 रुपये. आणि हे पेढे 50 रुपये.
आणि ते ना तुला
भारी असे फोटो मस्तपैकी.
हा
हे घेऊया चला.
ही बघ, ही त्यांचे लावून ठेवली.
नाही नाही हे घेऊया
ही कशी आहे तिच्या
मस्त. चला असे 4 प्रसाद आपण घेतलेत, पेढे घेतलेत, ते खाजूगोले घेतलेत. चला आणि हा फोटो घेतलाय, दाखव का.
ही देवीचा
आणि असे देवींचे फोटो आहेत मस्तपैकी.
आपण ठेवला देवींचा या.
बघा इकडे पिंजर आहे,
ही एकच आहे, सगळे आहेत,
हा घेतलाय.
सगळे आहेत. हे बघ, हे बघ, असं पण आहे.
तो घरी एकविरेला गेलो होतो तेव्हा पण मी एक फोटो आणला होता देवीचा, एकविरेचा. तो पण ह्याच्यापेक्षा मोठा आहे. असो छोटा. इकडे असे प्रसाद घेतलेत, पेढे घेतलेत आणि खाजू गोळे प्रसाद आहे. चला देवीचा फोटो घेतला ना, त्याला आता हळद पिंजर लावायचे. आता आतमध्ये जाऊया. मस्त पिंजर वगैरे लावून झाले. चला आता दर्शन घेऊन झाले आणि इकडे लिफ्ट मध्ये जाऊयात आतमध्ये. चला आता आली ग्राउंड फ्लोअरला लिफ्ट.
1, 2, 3, 4, 4 असे डब्बे आहेत छोटे छोटे. पण आता येताना पण ह्याच डब्यामध्ये होतो, आता जाताना पण ह्याच डब्यामध्ये जाऊया. चला, जो खालचा नजारा आहे तो बघायला भेटेल आपल्याला. लिफ्टमध्ये येऊन, रोपवेमध्ये येऊन 15-20 मिनिटं झाले. रोपवे भरल्याशिवाय खाली जायत नाही पूर्ण. इकडे बघा, आता पूर्ण फुल भरले, आता खाली जाईल. हा, चालू झाली. हा समोरचा नजारा किती भारी दिसतोय. ऊन खूप आहे, भरपूर आहे. ते खाली येते हा तिकडनं,
येते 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 पण येते.
ती बघा समोर नाही येते मित्रांनो. इथे मध्ये ना दोन असे फाटे फुटलेत.
ते तुम्ही आला तर पण लवकर आले.
ती बघा सिग्नल दाखवतोय. खाली पण बघा कॅमेरा लावलाय. 3 वाजून 40 मिनिटं झाले. ही सायाची झाडं आहेत.
ही सायाची आहेत ना.
हा, ही समोर दिसतात नाही, सागाची झाडं पण आहेत इकडे विरार साईडला. खूप सारी झाडं आहेत इकडे. आणि बेटीची पण झाडं आहेत. या बेटी आहेत, बेटी बांबू जे घरासाठी वापरतात ना, त्याची पण झाडं आहेत इकडे. आणि सागाची झाडं आहेत ना, अशी मोठी लांबच्या लांब झाड आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6. बाहेर जाण्याचा मार्ग आहे, एंट्री.
6 वाजेपर्यंत.
जय श्रीराम. जे मंदिर अयोध्यामध्ये बांधलंय ना ते हे बघा. आणि इकडनं आहे ना शिडीने जाणार असलात ना तर तिकडे एंट्री आहे, ती बघा दाखवतो तुम्हाला.
पांडणी कुठल्या पांडणी कुठल्या जातात, कुठनी जातात पांडणी?
पायरीने जातात ना
त्या कुठनी? चप्पल आहे, चप्पल आहे का आपण?
तिथे आहे समोर. चल चप्पल घ्यायचं. इकडे आपण टोकन घेतले, टोकन द्यायचे त्यांना परत.
हा.
हे मस्त की वडाचं झाड आहे, भारी. त्यांना चप्पल ठेवण्यासाठी जागा आहे. आणि पैसे आहेत ना ते आपल्या मनानुसार आहेत, किती 10-20 रुपये. प्रसादी पडली.
पाणी पडा.
तर मित्रांनो, चालत गेलात ना तर ही मेन एंट्री आहे.
आता आले
वरती शिडीने गेलात तर चालत. हा देवीचा मेन प्रवेशद्वार आहे.
काका.
आणि रोपेने गेलात तर तुम्हाला दाखवली समोर, हे समोरने.
चढतात.
चला, आता दर्शन घेऊन झालंय, तर जाऊया आपण.
पायंड्याने पायंड्याने आहेत.
प्रसाद उघड्या बॅगेमध्ये ठेवली ना, ते ना प्रसादाचे दुकान आहे.
तिथं पण आहे.
आपण तर प्रसादी घेतले वरतीच मंदिरामध्ये. खाली मंदिराच्या पायथ्याशी उतरला की इथे प्रसादीचे असे छोटे छोटे स्टॉल लागले. हे बघा, ते बघा मंदिर. चला, दर्शन घेऊन झालंय. तर मित्रांनो, हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईबर नक्की करा. चला, अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया.